मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता कधी मिळणार हे आदिती तटकरेंनी सांगितलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्याच्या हप्त्याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. फेब्रुवारीचा हप्ता महिना उलटून गेला तरी लाभार्थी महिलांना मिळाला नव्हता. त्यामुळे लाडक्या बहिणींकडून फेब्रुवारीच्या हप्त्याबाबत विचारणा होत होती. आता राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पूर्वसंध्येला दिला जाणार असल्याचं समोर आले आहे. महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत माहिती दिली आहे. मार्च महिन्याचा हप्ता विधिमंडळाचं अर्थ अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर विभागाला निधी प्राप्त झाल्यानंतर दिला जाईल असे आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. लाडक्या बहिणींना आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त राज्य सरकारकडून गिफ्ट मिळणार आहे. राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पंधरा फेब्रुवारीला परभणीतील एका कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपयांच्या चेकवर सही केल्याचं सांगितलं होतं. याच भाषणात अजित पवार यांनी पुढच्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळतील असंही म्हटलं होतं. मात्र पूर्ण फेब्रुवारी महिना संपल्यानंतरही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळाले नाहीत. त्यामुळे या योजनेचे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे हप्ते एकाच वेळी मिळू शकतात अशी शक्यता होती. पण फेब्रुवारीचा हप्ता हा आठ मार्चपर्यंत भेटणार आहे आणि मार्चचा हप्ता अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपले अर्थसंकल्पीय बजेट आहे ते झाल्यानंतर विभागाच्या वतीने उपलब्ध केले जाईल आणि त्यानंतर बहिणींचा हप्ता त्यांच्या खात्यात जमा केला जाईल असे आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. फेब्रुवारी महिन्यात या योजनेचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा न झाल्याने योजनेबाबत संभ्रम निर्माण झाला होता. मात्र तीन तारखेपासून सुरू झालेल्या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकारने मोठी घोषणा केली आहे. आदिती तटकरे यांनी सांगितले की आठ मार्च रोजी शनिवार असला तरी त्या दिवशी महिला दिनानिमित्त विधिमंडळाचं विशेष सत्र आयोजित करण्यात आलं आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्माननिधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला दिला जाणार आहे. यासाठी आवश्यक सर्व तांत्रिक बाबींची तयारी पूर्ण झाली असून महिला दिनाच्या पूर्वसंध्येला पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात सन्माननिधी जमा केला जाईल.
दरम्यान फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यासाठी वित्त विभागाकडून निधी महिला व बाल विकास विभागाकडे वर्ग करण्यात आला होता. पण काही तांत्रिक कारणांमुळे लाडक्या बहिणींना पैसे देण्यास उशीर झाल्याची माहिती समोर आली होती. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होईल. येत्या पाच ते सहा मार्चपर्यंत योजनेचा लाभ वितरित करण्याची प्रक्रिया सुरू होईल. येत्या आठ मार्च रोजी योजनेचे पैसे थेट महिलांच्या खात्यात उपलब्ध करून देणार आहोत. महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही आठ मार्च रोजी गेल्या महिन्याचा हप्ता वितरित करत आहोत, असे आदिती तटकरे यांनी सांगितले. आणि माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, जर तुम्हाला अशा नवनवीन सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारच्या खूप साऱ्या योजना असतात, स्कॉलरशिप असतात, पण बऱ्याच लोकांना अशा नवनवीन योजनांची माहिती नसते. तुम्हाला जर अशा नवनवीन योजनांची माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.